तर नाशिकमध्ये नाशिक शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या बोधले नगर परिसरातील एका प्रख्यात बिल्डरनं सर्वे क्रमांक आठशे पंचवीस मध्ये बांधकामाच्या साईटवर गेल्या आठ महिन्यांपासून मोठ्या प्रकल्पासाठी शंभर बाय शंभर मीटर आणि तीस मीटर खोल खड्डे खणून ठेवलेले आहेत. काही तांत्रिक अडचणींमुळे बांधकाम बंद आहे, मात्र त्या खड्ड्यांमध्ये अनेक महिन्यांपासून साचलेल्या दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. संबंधित बिल्डरनं एक तर काम सुरू करावं अथवा या दुर्गंधीयुक्त पाण्याची विल्हेवाट लावण्यात यावी अशी मागणी परिसरातील संतप्त रहिवाशांनी केली आहे. या संदर्भात मनपा आयुक्त तसंच पूर्व विभाग विभागीय अधिकाऱ्यांपासून ते आरोग्य अधिकाऱ्यांपर्यंत तसंच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाला देखील निवेदन दिलं. परंतु या बांधकामाचा बिल्डर हा नामवंत असल्यामुळे रहिवाशांच्या तक्रारीला प्रशासनानं केराची टोपली दाखवली आहे. महापालिका आणि पोलीस प्रशासनानं लक्ष द्यावं अशी मागणी परिसरातील त्रस्त नागरिकांनी केली आहे. मात्र प्रशासन लक्ष देत नसल्यानं समस्या सुटावी यासाठी स्थानिकांनी जय महाराष्ट्रकडे त्यांची व्यथा मांडली आहे.